सातपूर औद्योगिक वसाहतीतील ट्रॅक कॉम्पोनंट लिमिटेड कंपनीतील अन्यायकारक आणि मनमानी कारभाराविरोधामध्ये संतप्त झालेल्या कामगारांनी नाशिक ते मुंबई मंत्रालय असा चड्डी पायी मोर्चा काढला. मार्शल कामगार युनियनच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा निघाला असून कामगारांनी चड्डी परिधान करून अनोख्या पद्धतीनं निषेध नोंदवला. या आंदोलनामागील मुख्य कारण म्हणजे कंपनीमधून युनियनशी संबंधित 80 कामगारांना अचानक कामावरून कमी करणं, याशिवाय हेल्पर कामगारांना कोणतेही स्किल सर्टिफिकेट न देता मशीनद्वारे जबरदस्तीने काम करून घेतलं जात असल्याचा आरोप आहे. कामगारांना अवास्तव टार्गेट देऊन जबरदस्तीने काम करून घेतलं जातं. परिणामी अनेक अपघात घडले असून काही कामगारांच्या हाताचे बोटे गमावल्याचेही प्रकार समोर आला आहे. हे अपघात दडपण्याचा गंभीर आरोप कंपनी प्रशासनावर करण्यात आला असून कामगार युनियननं याआधी अनेक वेळा तक्रारी करूनही प्रशासनानं कोणतीही ठोस उपाययोजना केली नाही. त्यामुळे हा तीव्र आंदोलनाचा मार्ग स्वीकारण्यात आला आहे. युनियनचा आरोप आहे की कंपनीत ESICची सुविधा नाही, सुरक्षिततेच्या उपाययोजना नाहीत आणि युनियन स्थापनेनंतर कामगारांवर सूड उगवला जात आहे. या चड्डी मोर्चामध्ये सहभागी कामगारांनी मंत्रालयात न्याय मिळाला नाही तर आत्मदहन करण्याचा इशारा दिलाय.
जय हिंद. माझं नाव प्रशांत खरात, राष्ट्रीय शहर उपाध्यक्ष, मार्शल संघटित संघटित कामगार संस्थापक अध्यक्ष. आज आमचा चड्डी मोर्चा काढण्यात येणार आहे. 2 महिन्यापूर्वी ट्रॅक कंपोनंट या कंपनीत आमची युनियन लावण्यात आलेली होती, परंतु कंपनी युनियन लावल्यामुळे कंपनी प्रशासनाला राग येऊन आमच्या 80 कामगारांना त्यांनी कुठलीही पूर्वकल्पना न देता कामावरून बेदखल करण्यात आलेलं आहे. जर आमच्या कामगारांना न्याय मिळाला नाही, कंपनीच्या 40% भागात अतिक्रमण आहे, कुठल्याही सुरक्षेच्या उपाययोजना कंपनीने केलेल्या नाहीत, कंपनीची पार्किंग अनधिकृत आहे, कंत्राटी पद्धतीमध्ये हाऊसकीपिंगचं लायसन असताना ऑपरेटिंगचं कामगाराकडून काम करून घेतलं जातं, 16-16 घंटे काम जबरदस्तीने कामगाराकडून केलं जातं, त्याचा मोबदला कामगारांना दिला जात नाही. जर आमच्या कामगारांना न्याय मिळाला नाही, कंपनीच्या इलिगल ॲक्टिव्हिटी बंद झाल्या नाही, तर आमचा मोर्चा धडक मुख्यमंत्री कार्यालय इथे धडकणार आहे. आणि जर आम्हाला चड्डी मोर्चा काढूनही न्याय मिळाला नाही तर सह कामगार सह कुटुंब आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय राहणार नाही. हा आमचा कंपनी मॅनेजमेंटला आणि प्रशासनाला जाहीर इशारा आहे.
कामगारांच्या सुरक्षिततेचा आणि हक्कांचा लढा आता निर्णायक वळणावर आला असून या मोर्चाकडे आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.